नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तीन अंकी हातच्याची बेरीज पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपलं पहिलं उदाहरण आहे एकशे बत्तीस अधिक दोनशे एकोणनव्वद. आता आपल्याला सुरुवात करत असताना एककाकडून करायची आहे. मग दोन अधिक नऊ किती होतात बरं? तर त्यासाठी नऊच्या पुढे दोन बोटे मोजायचे आहेत, म्हणजे दोन अधिक नऊ किती होणार? अकरा. अकराशे एक, हातच्याला एक. आठ आणि तीन अकरा, अकरामध्ये एक मिळवलं बारा, बाराशे दोन, हातच्याला एक. दोन आणि एक तीन, तीनमध्ये एक मिळवलं चार, म्हणजे एकशे बत्तीस अधिक दोनशे एकोणनव्वद याचं उत्तर आपल्याला मिळत आहे चारशे एकवीस. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण आहे चारशे अठ्ठावन्न अधिक एकशे सदुसष्ट. आता आपल्याला आठ आणि सातची बेरीज करायची. मग किती होतात बघा बरं, आठ आणि सात पंधरा, पंधराशे पाच, हातच्याला एक. पाच आणि सहा अकरा, अकरामध्ये एक मिळवलं बारा, बाराशे दोन, हातच्याला एक. चार आणि एक पाच, पाचमध्ये एक मिळवलं सहा, म्हणजे चारशे अठ्ठावन्न अधिक एकशे सदुसष्ट याचं उत्तर आपल्याला मिळत आहे सहाशे पंचवीस. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण आहे तीनशे अठ्ठ्याण्णव अधिक एकशे तेहतीस. आता आपल्याला ह्या आठ आणि तीनची बेरीज करायची. आठ आणि तीन अकरा, अकराशे एक, हातच्याला एक. नऊमध्ये तीन मिळवले किती होतात? बारा, बारामध्ये एक मिळवलं तेरा, तेराशे तीन, हातच्याला एक. तीन आणि एक चार, चारमध्ये हा एक मिळवला तर पाच होतात, म्हणजे तीनशे अठ्ठ्याण्णव अधिक एकशे तेहतीस याचं उत्तर आपल्याला मिळत आहे पाचशे एकतीस. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण आहे पाचशे सोळा अधिक दोनशे चौऱ्याण्णव. आता सहा आणि चार किती होतात? दहा, दहाशे शून्य, हातच्याला एक. नऊ आणि एक दहा, दहामध्ये एक मिळवलं अकरा, अकराशे एक, हातच्याला एक. पाचमध्ये दोन मिळवलं सात होतात, सातमध्ये एक मिळवलं आठ होतात, म्हणून पाचशे सोळा अधिक दोनशे चौऱ्याण्णव याचं उत्तर आहे आठशे दहा. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण आहे सातशे एकोणीस अधिक एकशे नव्वद. आता बघा नऊमध्ये शून्य मिळवलं नऊच येतं, कारण आपण बेरीज करतोय. एक आणि नऊ दहा, दहाशे शून्य, हातच्याला एक. सातमध्ये एक मिळवलं आठ, आठमध्ये हा हातच्या मिळवला नऊ होतात, म्हणजे सातशे एकोणीस अधिक एकशे नव्वद बरोबर किती? नऊशे नऊ. त्यानंतर पुढील उदाहरण आहे दोनशे सत्तेचाळीस अधिक एकशे एकोणसाठ. आता बघा सात आणि नऊ किती होतात? सोळा, सोळाशे सहा, हातच्याला एक. चार आणि पाच नऊ, नऊमध्ये एक मिळवलं दहा, दहाशे शून्य, हातच्याला एक. दोन आणि एक तीन, तीनमध्ये एक मिळवलं चार, म्हणजे दोनशे सत्तेचाळीस अधिक एकशे एकोणसाठ किती होते? चारशे सहा. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण आहे सहाशे पाच अधिक एकशे शहाण्णव. आता बघा पाच आणि सहा अकरा, अकराशे एक, हातच्याला एक.
शून्य आणि नऊ नऊच, नऊमध्ये एक मिळवलं दहा, दहाशे शून्य, हातच्याला एक, सहा आणि एक सात, सातमध्ये एक मिळवलं आठ, म्हणजे सहाशे पाच अधिक एकशे शहाण्णव किती होतंय? आठशे एक. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण आहे नऊशे शहाण्णव अधिक सव्वीस. आता बघा बरं, सहा आणि सहा किती होतात? बारा, बाराशे दोन, हातच्याला एक, एक आणि नऊ दहा, दहामध्ये दोन मिळवलं बारा, बाराशे दोन, हातच्याला एक, एक आणि नऊ दहा, म्हणजे नऊशे शहाण्णव अधिक सव्वीस याचं उत्तर किती मिळत आहे आपल्याला? एक हजार बावीस. अशा पद्धतीने तुम्ही हातच्याची बेरीज करू शकता.